अकरावी ऑनलाईन प्रवेशात शिक्षण विभागाच्या गोंधळातून तारीख पे तारीख सुरू. सव्वीस जूनऐवजी तीस जूनला होणार प्रथम फेरीची गुणवत्ता निवड यादी जाहीर. लाखो विद्यार्थी पालकांमध्ये संभ्रम आणि गोंधळाचे वातावरण. शिक्षण विभागाने या निवड प्रक्रियेतून कमविले तब्बल पंधरा ते सोळा कोटी रुपये. संपूर्ण राज्यातील नऊ हजार एकशे पस्तीस कनिष्ठ महाविद्यालयांमधील अकरावीच्या प्रवेशासाठी शासनाच्या शिक्षण विभागाने राबविलेल्या गुणवत्ता निवड यादी प्रक्रियेमध्ये बारा लाख चौऱ्याहत्तर हजार विद्यार्थ्यांनी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया फॉर्म भरले आहे. अकरावी प्रवेशासाठीची प्रथम यादी सव्वीस जूनला प्रसिद्ध होणार होती, परंतु शिक्षण विभागाच्या तांत्रिक अडचणीतून सावळ्या गोंधळातून ही यादी प्रसिद्ध होऊ शकली नाही. आता सदरची यादी तीस जून रोजी प्रसिद्धी करण्यात येणार असल्याची माहिती मिळते. शिक्षण विभागाकडे आधीच मोठा भार असल्याने अकरावी प्रवेश प्रक्रियेचा हा अतिरिक्त भार डोईजड झाला आहे. या प्रवेश प्रक्रियेतून शिक्षण विभागाला तब्बल पंधरा ते सोळा कोटी रुपये प्राप्त झाले आहे. या लांबत चाललेल्या प्रवेश प्रक्रियेमुळे पालक विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. दहावीचा निकाल लागून जवळपास दीड दोन महिने होत आले आहे, परंतु अद्यापही अकरावी प्रवेशाची प्रक्रिया सुरू झाली नाही. त्यामुळे नव्याने प्रथमच महाविद्यालयाची पायरी चढणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये गोंधळाची स्थिती निर्माण झाली आहे. दहावीचा निकाल लागल्यानंतर साधारणपणे एक दीड महिन्यात महाविद्यालये सुरू होतात. यापूर्वी पंधरा ते वीस जून किंवा एक जुलैपासून कनिष्ठ महाविद्यालये सुरू होत होती. परंतु प्रवेश प्रक्रिया निवड यादीच्या ऑनलाईन कारभारामुळे जून संपत आला असून अद्यापही पहिली गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली नाही. तीस जूनची नवीन तारीख समोर आली असली तरी त्यानंतरही किती दिवस दुसरी यादी, तिसरी यादी जाणार याबाबत साशंकता आहे. म्हणजे जुलै महिना हा पूर्णपणे प्रवेश प्रक्रियेत जाण्याचीच शक्यता आहे. ऑगस्ट महिन्यात महाविद्यालये नियमित सुरू होतील अशी शक्यता आहे. दीड दोन महिन्यांपासून विद्यार्थी देखील घरी बसून कंटाळले असून अकरावीचे वर्ग कधी सुरू होतील याकडे डोळे लावून बसले आहेत. दहावीनंतर विद्यार्थ्यांचा एक प्रकारे शिक्षणाचा टर्निंग पॉईंटच असतो. अनेक प्रकारचे वेगवेगळ्या क्षेत्रात विद्यार्थ्यांना करिअर करण्यासाठी इच्छा असते, परंतु या प्रवेश प्रक्रियेच्या लांबलेल्या तारीख पे तारीखमुळे विद्यार्थीही काहीसे गोंधळून गेले आहेत. कधी एकदा कॉलेज सुरू होते अशी त्यांच्या मनात भावना निर्माण झाली आहे. ऑनलाईन प्रक्रियेत फॉर्म भरण्यासाठीही अनेक तांत्रिक अडचणी येत होत्या. सर्व्हर अप डाऊन सुरू होते. यावर मात करून नोंदणी प्रक्रिया शिक्षण विभागाने पूर्ण केली आहे, पण आता पुढील प्रक्रियेस उशीर होत आहे. शिक्षण विभागाने याबाबत तातडीने अकरावी प्रवेशाबाबतची प्रक्रिया राबवावी अशी मागणी होत आहे.